वडगाव कडे येथील सामाजिक कार्यकर्ते, भाजपा आध्यात्मिक आघाडी तालुका अध्यक्ष व श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राचे प्रचारक संदीप भाऊ पाटील यांचा वाढदिवस काल दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवार रोजी वडगाव कडे येथे माजी जिल्हा परिषद सदस्य माननीय मधुकर भाऊ काटे यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, शालेय साहित्य वाटप, ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा व सेवेकरांसाठी बारा लक्ष जप लिहिण्यासाठी वह्या वाटप करण्यात आल्या. तसेच पाचोरा येथील डॉक्टर पंकज नानकर यांची मोफत नाडी परीक्षण व मोफत औषधोपचार केले. यावेळी उपस्थित मान्यवर व स्नेहीजनांनी पुष्पगुच्छ व भेटवस्तू देऊन भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी शिंदाड उपसरपंच नरेंद्र बापू, शिंदाड सोसायटीचे चेअरमन समाधान भाऊ, सोसायटीचे संचालक, पाचोरा सेवा केंद्राचे प्रतिनिधी गोकुळदादा, रामभाऊ जळतकर, प्रतापदादा, संजय दादा, बी एस दादा, पिंपरी सेवा केंद्राचे प्रतिनिधी प्रमोद पाटील सर व त्यांचे सहकारी बाळकृष्ण धुमाळ, शरद शेळके, किरण पांडे, पंढरी पाटील, राजकीय, आध्यात्मिक, सामाजिक, राजकीय, वैद्यकीय क्षेत्रातील मान्यवर तसेच पंचक्रोशीतील सर्व पत्रकार बंधू उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अतुल पाटील, गजानन पाटील, गौरव पाटील, मयूर पाटील, सागर पाटील, उपसरपंच विकास पाटील, गोपाल पाटील, सागर वाडेकर, विनोद पाटील, प्रदीप महाजन यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मनगटे सरांनी केले. मिष्टान्न भोजनाने कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला.
पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित कार्यक्रमासाठी या ठिकाणी खास करून उपस्थित असलेले शिंदाडगावचे नवनिर्वाचित सरपंच आदरणीय नरेंद्र बापू, या कार्यक्रमाला खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, त्यांची संपूर्ण टीम, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे काँग्रेसचे सहकारी आदरणीय प्रतापदादा पाटील, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले डॉक्टर राजेंद्र चौधरी, आदरणीय डॉक्टर नानकरजी, आमचे सहकारी मित्र आदरणीय जळतकर साहेब, संजय पाटील पाचोरा, किशोर भाऊ, या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आमचे दुसरे मित्र विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे व्हाईस चेअरमन आदरणीय कृष्णाभाऊ, भारतीय जनता पक्षाची ज्यांची नुकतीच या ठिकाणी तालुका चिटणीस म्हणून नियुक्ती झाली ते शरद भाऊ शेळके, ज्यांचा या ठिकाणी वाढदिवस आहे ते आदरणीय संदीप पाटील, या कार्यक्रमासाठी पत्रकारांच्या मावशीबाई का हो तिवारी दादा, सर्वच पत्रकारांच्या मावशीबाई, आमचे सोयरे आणि सर्व पत्रकार बंधू, या गावातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक बंधू भगिनी आणि तरुण मित्रांनो, सर्वप्रथम या ठिकाणी संदीपला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया. त्याच्या हातून असंच एक चांगल्या पद्धतीचं आध्यात्मिक काम या गावामध्ये परिसरामध्ये घडो अशी आई जगदंबेच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना व्यक्त करतो. निश्चितपणे बापू तुम्ही खंत व्यक्त केली की व्यसनाधीनतेचं प्रमाण अत्यंत मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाढत आहे आणि त्या व्यसनाधीनच्या प्रमाणाला कुठेतरी आळा बसावा म्हणून स्वामी समर्थ सेवेकरीच्या मार्गाच्या वतीनं सगळ्या नवयुवकांना सोबत घेऊन एक चांगल्या पद्धतीचं काम या परिसरामध्ये या ठिकाणी होत आहे आणि त्याचा निश्चितपणे आनंदही आम्हाला या ठिकाणी आहे. खरं तर हा आजचा कार्यक्रम अतिशय आगळावेगळा या ठिकाणी आहे. मुलांना शालेय साहित्याचं वाटप सुद्धा या ठिकाणी आहे. ज्येष्ठांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आलाय. आप्पा आता सत्कार झाला, आता काही टेन्शन घ्यायचं काम नाही. तुम्ही आता नाही नाही गेले नाही, पण आपण सर्व नागरिकांचं काही देणं लागतं म्हणून या भावनेनं गावातील ज्येष्ठ नागरिकांचाही सत्कार या ठिकाणी कार्यक्रमाच्या वतीनं कार्यक्रमाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आला. वृक्षारोपणाचाही कार्यक्रम या ठिकाणी आहे आणि एक आध्यात्मिक क्षेत्राला लागून असलेला कार्यक्रम हा या ठिकाणी आज होतो आहे. संदीपच्या बाबतीत बोलायचं म्हटलं तर एक अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये संप्रदाय म्हणता येईल किंवा स्वामी समर्थ सेवाचं केंद्राचं काम अनेक वर्षभरापासून, गेल्या वीस पंचवीस वर्षभरापासून तो या ठिकाणी करतो आहे आणि अविरतपणे ते काम या ठिकाणी सुरू आहे. नाहीतर लोक बापू श्रावण महिना आला की जसे लोंबट शिवता तसं सप्ताह आला की लालगंध लावणारे आणि कार्यक्रम असला की त्या ठिकाणी पुढे पुढे करणारे आणि तेवढा कार्यक्रम झाला की नंतर आपण कोण आणि परमेश्वर कोण अशा गोष्टी आपण अनेकांच्या बघतो. पण एखादं काम जर हातात घेतलं आणि त्याचं कायम सातत्य त्या ठिकाणी ठेवलं तर ते काम अधिकच चांगलं त्या ठिकाणी मजबूत होत असतं. त्याच्याच रूपानं आज सेवेकरीच्या मंडळीच्या रूपानं पासोऱ्याची सगळी ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आलेली आहे. परिसरातून काही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. खरं तर मलाही अर्जंट पासोऱ्याला त्या ठिकाणी जायचं आहे. मित्राच्या मुलीचाही साखरपुडा त्या ठिकाणी आहे आणि अजून काही एक दोन प्रवेश म्हणजे सर या ठिकाणी फिक्स करायचे आहे, म्हणून जायची खूप या ठिकाणी घाई आहे. पुनश्च एकदा संदीपला या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि निश्चितपणे आम्हाला खात्री आहे की त्याच्या हातून कायमस्वरूपी चांगलं काम या ठिकाणी होईल. आपण सर्वजण पत्रकार मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. मी सगळ्या पत्रकारांना एक सूचना करतो की मी एक बातमी तुमच्या काकांकडे टाकलेली आहे, ती ग्रुपवर पडणार आहे, तिला आपण सर्वांनी या ठिकाणी प्रसिद्धी द्यावी. कारण गेल्या अरे बापरे काय झालं रे?
एक चार पाच दिवसाभरापासून भारतीय जनता पक्षाच्या वतीनं विविध उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहेत आणि मुख्यमंत्र्यांना राखी पाठवण्याचा कार्यक्रम असेल, दोन दिवसाच्या नंतर तिरंगा यात्रा असतील आणि फाळणीच्या नंतर जे कुटुंब विस्थापित झाली किंवा ज्या कुटुंबाला अनाचार असे अत्याचार ज्या कुटुंबावर झाले त्या कुटुंबाच्या प्रती त्या कुटुंबाचा सत्कार, मिलिटरीमध्ये काम करणाऱ्या त्या सर्व मंडळीचाही त्या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत. काही आपले जे स्तंभ आहेत किंवा हुतात्मा स्मारक आहेत अशी स्मारकं स्वच्छतेचं काम या ठिकाणी चौदा तारखेला आपण हाती घेतलं आहे. आपल्याला सर्वांना विनंती करेल की आपण बारा तारखेपासून आपल्या घरावर तिरंगा ध्वज आपण या ठिकाणी लावावा. आपल्याकडे तिरंगा ध्वजाची उपलब्ध आपण मागेच करून दिली होती, अजूनही काही तिरंगा ध्वज आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. आणि इथे असलेल्या सर्व कार्यकर्त्यांनाही सूचना आहे की आपल्याकडे राखीचे पाकिट किरण आपण पाठवले ते सर्वांकडे आपण खाली रिलीज करायचे आहेत. सातगाव डोंगरीचा एक कार्यक्रम फक्त बाकी आहे आणि मी ठरवलं आहे की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या पहिले किमान चार हजार महिलांना आपण त्या ठिकाणी भेटलं पाहिजे. त्यापैकी दीड दोन हजार महिलांचं भेटणं आमचं त्या ठिकाणी झालेलं आहे. पक्षात काम करत असताना प्रामाणिकपणे काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि या गटामध्ये आपल्याला निश्चितपणे डॉक्टर आणि मी अत्यंत समर्थपणे जबाबदारी या ठिकाणी पार पाडत आहोत. सगळ्याच ठिकाणी चांगले कार्यक्रम होत आहेत आणि त्या कार्यक्रमाची चार पाच गावांच्या फोटोसह आणि सर्व मान्यवरांच्यासह बातमी त्या ठिकाणी लावली आहे. सोयरे, ती बातमी सगळ्यांना सेंड करा, सर्व पत्रकारांनी ती बातमी लावावी अशी आपल्याला नम्र विनंती करतो. त्यामध्ये जवळी सुद्धा आहे बरं, दीपलक्ष्मी आले सगळे आपले. आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात, आपला अमूल्य वेळ आपण या कार्यक्रमाच्यासाठी या ठिकाणी दिला. सर्वजण आमच्या गावामध्ये या ठिकाणी आले, आपला यथोचित मान सन्मान स्नेहभोजन केल्याशिवाय आपण कुणीही या ठिकाणी जाऊ नका. फक्त मला नरू बापूला एवढी परवानगी द्या, कारण तिकडे साखरपुडा सुरू आहे, दोन जण या ठिकाणी वाट पाहताय आणि एक चांगला कार्यक्रम त्या ठिकाणी आहे. त्या कार्यक्रमाच्यासाठी अत्यंत लवकर पोहोचायचं आहे. वंदे भारत एक्सप्रेसला नवीन नागपूर ते पुणा आणि पुणा ते नागपूर गाडी आजपासून त्या ठिकाणी सुरू झाले आणि तिलाही अडीच वाजता झेंडा दाखवण्याचं काम जळगाव स्टेशनवर आहे. साखरपुडा आटपून त्या ठिकाणी जायचं आहे, म्हणून आपली सर्वांची या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो. सर्व पत्रकार बंधूंनी असंच प्रेम आमच्या गावावर माझ्या सहित संदीपवर या ठिकाणी ठेवावं. पुढे तुमच्या सगळ्यांचा स्नेह आम्हाला या ठिकाणी मिळावा एवढीच आशा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा संदीपला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.